नमस्कार, लोकसंदेश न्यूजमध्ये आपण सर्वांचं स्वागत. मी तेजस्विनी शर्मा. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी. सांगली येथे वीज कर्मचारी अभियंता संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीनं सोमवारी विविध मागण्यांसाठी M S E B Vishrambag ऑफिससमोर धरणे आंदोलन झाले.
अन्यायी धोरण, अन्यायी धोरण, हम सब, हम सब.
महाराष्ट्र शासनाच्या खासगीकरणाच्या धोरणाविरोधात एम एस सी बीच्या चारही सहयोगी कंपन्यातील अभियंत्यांनी चोवीस तासाचे लाक्षणिक उपोषण करीत आंदोलन केले. संघटनाची चर्चा झाली असता कंपनीने परस्पर निर्णय घेतला असल्याने कर्मचारी आणि अभियंत्यांमध्ये रोष दिसून आला.
आज या ठिकाणी सांगली जिल्ह्याच्या ठिकाणी महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती या तिन्ही कंपन्यातील आमच्या सहा संघटनांची जी मित्र संघटनांची कृती समिती आहे तिच्या वतीनं आपण कंपनी प्रशासनाला एकोणीस बारा दोन हजार अठरा रोजी नोटीस दिली होती आणि त्यामध्ये आमच्या कृती समितीच्या दहा मागण्यांचा त्या ठिकाणी मागणी केलेली होती आणि त्या मागणीला कंपनी प्रशासनानं, तिन्ही कंपनी प्रशासनानं आणि महाराष्ट्र राज्य शासनाच्या ऊर्जा विभागानं सकारात्मक प्रतिसाद न दिल्यामुळं नाईलाजानं प्रशासनानं आणि शासनानं लादलेला संप आम्ही त्या ठिकाणी सात तारखेच्या शून्य शून्य वाजल्यापासून त्या ठिकाणी आम्ही चालू केलेला आहे. येत्या बहात्तर तास आमचा संप राहणार आहे आणि या संपामध्ये आमच्या दोन मागण्या आहेत प्रामुख्यानं, एक राज्यव्यापी आहे, एक राष्ट्रव्यापी आहे. त्या ठिकाणी राष्ट्रव्यापी संप जो असणार आहे तो दोन तारीख आठ आणि नऊ या दोन दिवशी असणार आहे आणि त्याची प्रमुख मागणी आहे की केंद्र शासन जो दोन हजार आठचा विद्युत कायदा आणणार आहे तो अन्यायी दोन हजार अठराचा विद्युत कायदा त्या ठिकाणी रद्द करावा, की जेणेकरून खासगीकरणाला पुरस्कृत करण्यासाठी हा कायदा आणलाय, हा कायदा त्या ठिकाणी रद्द करावा, यासाठी संप असणार आहे. आणि राज्यव्यापी संप जो आमचा सुरू झाला आहे हा त्याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या तिन्ही कंपन्यांचे आमचे सर्व अभियंते, कामगार, कर्मचारी त्या ठिकाणी सहभागी झालेत. आमची प्रमुख मागणी आहे महापारेषण कंपनीमधला जो अन्यायी स्टाफ सेटअप आहे तो रद्द झाला पाहिजे. महावितरणमधलं जे रिस्ट्रक्चरिंग येऊ घातलेलं अन्यायी रिस्ट्रक्चरिंग आहे की ज्याच्यामुळे जनतेच्या सेवेवर विपरीत परिणाम होणार आहे, कर्मचाऱ्यांची संख्येची कपात करून ग्राहकांची कुठलीही सेवा न देण्यासाठी चुकीच्या पद्धतीने आणलेल्या खासगीकरणाला बळ देणारा असं या अन्यायी रिस्ट्रक्चरिंग रद्द झालं पाहिजे. सर्व संघटनांच्या माध्यमातून आम्ही कळवू इच्छितो की कंपनीतल्या सर्व कामगारांना, सर्व अभियंत्यांना, सर्व कर्मचाऱ्यांना पेन्शन योजना सरसकट लागू झाली पाहिजे.
आमच्या सर्व रिक्त जागा ज्या असतील त्या रिक्त जागा आमच्या सर्व कर्मचाऱ्यांची भरती करून त्या सर्व रिक्त जागा भरण्यात याव्यात. आणि अशा प्रकारे आमच्या मागण्या चर्चेच्याद्वारे आम्ही गेल्या वर्षभर त्या ठिकाणी प्रशासनाला आणि शासनाला नोटीस दिलेल्या होत्या. आम्ही कायम त्या ठिकाणी सकारात्मक आंदोलनाची भूमिका ठेवली, सगळ्या बाजूनी चर्चेचे प्रयत्न केले, परंतु या मुरदाड प्रशासनाला आणि शासनाला याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे संघटनांची बाजू ऐकून देखील घेण्याची इच्छा झाली नाही. आणि हा संप मित्रांनो पगारवाढीसाठी नाही आहे, हा ग्राहकांना भविष्य काळामध्ये येऊ घातलेल्या धोक्यासाठी, ग्राहकांच्या हितासाठी, ग्राहकांच्या अन्यायी दरवाढ होऊ नये.